MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
संघर्ष मजूर जनरल कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने बांधकाम कामगार बार्शी सेंटर येथे सेंटरचे इन्चार्ज पिंगळे साहेब व त्यांचा स्टाफ यांचा सत्कार करण्यात आला. बार्शी सेंटरवरती इन्चार्ज इंगळे साहेब व त्यांचा स्टाफ मजूर बांधकाम कामगारांना व्यवस्थितरित्याने त्यांचे व्हेरिफिकेशन करून देतात व कामगारांच्या काही अडीअडचणी असल्यास त्यांना समजावून सांगणे, अशा पद्धतीने बार्शी सेंटरचे पूर्ण स्टाफ चांगल्या पद्धतीने कार्यरत आहे. दिनांक 20 व 23 तारीख व शासकीय सुट्टी कलेक्टर साहेबांनी डिक्लेअर केल्यामुळे वरील 2 तारखेंचे 25 तारखेस व्हेरिफिकेशन ठेवल्यामुळे सर्व बांधकाम कामगारमध्ये आनंदाचे वातावरण व बांधकाम कामगार आयुक्त साहेबांच्या संघटनेच्या वतीने व सर्व बांधकाम कामगारांच्या वतीने आभार व्यक्त केले. या कार्यक्रमास सोलापूर जिल्हा अध्यक्ष बापू सूर्यभान करंडे, सोलापूर शहर उपाध्यक्ष चंद्रशेखरजी आळगेकर साहेब, सोलापूर उपजिल्हाध्यक्ष राजाभाऊ जाधव, महिला संघटक शोभा कवाडे, मेघा तटरास यांनी सर्वांनी बांधकाम कामगार आयुक्त साहेब व सर्व सेंटरचे आभार मानले.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री बापू सूर्यभान करंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ किसन जाधव, शहर अध्यक्ष तेजल रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगेकर, शोभा तटरास, मेघाताई तटरास, शोभा कवाडे, फारुख बोरगाव या सर्व संघटनेच्या वतीने आज बार्शी येथील सुविधा केंद्र इन्चार्ज आदित्य पिंगळे सरांचा आज संघटनेकडून आम्ही सत्कार करण्यात येत आहे. जे आज दीपावलीनिमित्त शासनाने 22 तारीख व 24 तारखेला सुट्टी जाहीर केली होती शासनाची 23ची, ते आज रोजी शनिवार रोजी त्यांनी पूर्णपणे करून घेत आहेत. तर त्यामध्ये कामगारांना एक सांगू इच्छितो की जे तुम्ही सुविधा केंद्रावर जे अपॉइंटमेंट तारखासाठी व क्लेमसाठी जे येतात, तर यामध्ये काही क्लेम भरत असताना हे जे ऑनलाईनवाले असतात ते त्यांच्याकडून काही चुका राहिलेल्या असतात किंवा व्यवस्थित स्कॅन केलेले नसते किंवा व्यवस्थित तारीख, ॲडमिशन डेट वगैरे काही त्यांनी कंप्लीट केलेले नसतात. त्याचा तुम्हाला त्रास होतो, तो राग तुम्ही सुविधा केंद्राच्या इन्चार्जवर करता, हे चुकीचं आहे. जे आपण भरत असताना जे ऑनलाईनमध्ये जे फॉर्म आपण व्यवस्थित भरत असताना त्यावेळेस त्या इन्चार्जकडनं आपण व्यवस्थितरित्या भरून घ्यावे, जेणेकरून इथं तुम्हाला 2.5-3 महिने तारखा अपॉइंटमेंट तारीख येतात, त्या तारखानंतर तुम्ही निराश होऊन जाता आणि त्याचा राग व्यक्त इथल्या सुविधा केंद्रावरच्या कर्मचाऱ्यावर करता, ही चुकीची बाब आहे. की आज रोजी संघटनेकडून आम्ही एवढं सांगू इच्छितो की तुम्ही भरत असताना फॉर्म व्यवस्थितरित्या चेक करून त्यांचं पूर्ण खात्री करून तुम्ही या, जेणेकरून तुमची कुठली शिष्यवृत्तीपासून तुम्ही वंचित राहणार नाही किंवा तुम्हाला त्या लाभापासून वंचित ठेवलं जाणार नाही. तर आज रोजी मी कामगारांना एवढंच सांगू इच्छितो की जे काही सुविधा केंद्रावर इन्चार्ज आहेत ते योग्यरित्या आपल्याला सहकार्य करतात, ह्या सहानुभूतीतून आपण त्यांनाही सहकार्य करावे ही संघटनेच्या वतीने विनंती करतो. माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आदित्य पिंगळे, बार्शी तालुका इन्चार्ज. मी संघटनेचा आभार मानतो. संघटनेचा अध्यक्ष व बाकी पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला एवढं सहकार्य वगैरे केलं.
महाराष्ट्र राज्य जनरल कामगार संघटना सोलापूर जिल्हा अध्यक्ष बापू करंडे. आज आम्ही बार्शी सेंटरवरती येऊन इथले जे काय 20 आणि 23 तारखेचे जे काय विषय होते त्या संदर्भात जरा थोडं आम्ही इथं आलो तर आम्हाला इथल्या कामाची पद्धत योग्य वाटली व त्यामुळे आम्ही येथील इन्चार्ज व इथला जे काय स्टॉप आहे यांचे कामाची पद्धत जर बघितली तर आम्हाला आवडली संघटनेला, म्हणून आम्ही आज रोजी संघटनेच्या वतीने या बार्शी सेंटरच्या पूर्ण स्टॉफचा आम्ही सत्कार करीत आहोत. व मी बांधकाम कामगारांना एक सांगू इच्छितो की बांधकाम कामगारच्या माध्यमातून जनआरोग्य योजनेचा लाभ चांगल्या पद्धतीनं आपल्याला मिळत आहे, तर जनआरोग्याचा लाभ घ्यावा. कारण जनआरोग्याची तपासणी केल्यानंतरनं तुम्हाला एका कुटुंबातील 6 व्यक्तींना एकाला 2 लाख रुपयेप्रमाणे दवाखाना फ्रीमध्ये आहे, कसल्याही प्रकारचे ऑपरेशन असू ते लेडीजला बी तेवढेच फायदे आहेत त्याच्यात व त्यांना महिन्याला मेडिसिन गोळ्या औषध फ्रीमध्ये वाटप चालू आहे, तर त्याचा लाभ घ्यावा असं मी इथं आलेल्या सर्व बांधकाम कामगारांना सांगतो. आम्ही मागं वडगाव काठी येथे 75 लोकांचं शिबिर घेऊन तेथील 75 वयस्कर लोक व त्यांचे जे काय बांधकाम कामगार आहेत त्यांना 75 जणांना आम्ही मेडिसिनचं वाटप शासनाच्या माध्यमातून फ्रीमध्ये झालं. एका व्यक्तीला कमीत कमी 800 ते 900 रुपयाच्या महिन्याच्या गोळ्या मिळतात. तर तुम्ही जे काम करता, ज्याच्याकडे काम करता त्यांना विचारा की बाबा हे फक्त बांधकाम कार्डाचे फायदे काय आहेत, फायदे घ्यासाठी कोणीही पुढे येणार बांधकाम कामगार. फक्त भांड्याचा काय एवढा मोठा विषय नाही आहे, पण त्याच्या पलीकडे अजून काय तुम्हाला सरकारने ह्या योजनेतून भरपूर फायदे दिलेले आहेत ते तुम्हाला माहीत नसल्यामुळं तुम्हाला त्याचा लाभ घेता येणार. तर तुम्ही ज्याच्याकडे ते काम करता ना त्याला पहिला माहिती आहे का विचारा की बाबा हे कशा पद्धतीचं बांधकाम कार्ड आहे आणि ह्याच्यात काय लाभ आहे, या लाभाचा फायदा पूर्ण बांधकाम कामगारांनी व सर्व लोकांनी घ्यावा हीच मी सर्व बांधकाम कामगारांना विनंती करतो. व आज आम्ही बार्शी सेंटरला येऊन जे आम्हाला इथे इन्चार्जनी जे काय आम्हाला सहकार्य केलं व आमचा मान स्वीकारला त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय जय महाराष्ट्र.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.